स्वराज्याची सिंहगर्जना केली, क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्याची सिंहगर्जना केली, स्वातंत्र्य नवी प्रेरणा लोकमान्य जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव उत्कर्ष आहे. आज मी आपल्यासमोर स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, हा मी मिळवणारच असे सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात झाला. त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक होते आणि आईचे नाव, वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. ते लहानपासून अत्यंत खूप हुशार व अन्यायाविरुद्ध चीड होती. अशा ह्या महान व्यक्तीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.